नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय टोमॅटोची चटणी. त्यासाठी मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत आणि आता टोमॅटो स्वच्छ धुवून घेते. टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतले आहेत. आता कढईत तेल घालते. हॉटेलमध्ये जशी जी मिळते ना, आपण डोसा वगैरे खातो तेव्हा जी चटणी मिळते ती चटणी आहे ही. त्यासाठी मी कढईत तेल घातलं, मोहरी घातली आणि आता थोडीशी अगदी पोह्याच्या चमच्याने दोन चमचे चण्याची डाळ घातली, तेवढेच शेंगदाणे घातले. हे छान परतून घेऊया. आता त्यात लसूण लसूण थोडा जास्त घातला कारण आपले अर्धा किलो टोमॅटो आहेत. लसूण आणि आलं घातलं, हिरवी मिरची घातली चवीला, दोन मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला. छान परतून घेऊया. आणि आता आठ दहा लाल सुक्या मिरच्या घातल्या. आपल्याला जसं तिखट हवं आहे तसं वाढवावं. मोठे दोन कांदे घातले आहेत चिरून. हे सगळं छान परतून घेऊया. आणि आता पाच ते पाच मिनिट परतवल्यानंतर आता आपण टोमॅटो घातले आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवायचे आहे. हळदसुद्धा घातली आहे. आणि आता या मिश्रणाला लागेल एवढं मीठ, दोन चमचे मीठ घातलं मी. दोन मिनिट परतवून घ्यायचं आणि थंड व्हायला ठेवायचं. थंड झालं की आपण हे मिक्सरमधून काढूया. ही चटणी पोळीसोबत किंवा डोस्यासोबत, उत्तप्प्यासोबतसुद्धा छान लागते. तर अशी ही चटणी रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.